मित्रांनो, पायांची आणि डोक्यांची संख्या नेहमी पेपरला विचारलेली असते. आता हे उदाहरण बघा ना, याच्यात काय दिलं, एका कुरणामध्ये गाई आणि गुराख्याची संख्या दिली आहे. किती संख्या आहे ती? चोवीस. चोवीस लिहून घ्यायची, बरोबर आहे. चोवीस गुणिले, या गुणिलेच्या पुढं काय लिहायचं नीट लक्ष द्या. काय म्हणणार त्यांचं, गाई किती, तर गाईला कट करा. मग गुराख्याला पाय किती असतात, दोन गुणिले दोन, किती आलं, अठ्ठेचाळीस, बरोबर आहे. म्हणजे हे अठ्ठेचाळीस आलं आणि या पायांची संख्या किती आहे, चौऱ्याऐंशी. मग काय करा, या चौऱ्याऐंशी व अठ्ठेचाळीसचा फरक घ्या, बरोबर. फरक म्हणजे काय, मोठ्यातून छोटी काढा. चौऱ्याऐंशी मधून अठ्ठेचाळीस गेले, किती उरले, छत्तीस, करेक्ट. छत्तीस ला दोन ने भागायचं, उत्तर तुमचं आलं. छत्तीस ला दोन ना भागलं, किती आलं, अठरा, बरोबर. विचारलं काय, गायींची संख्या, तर गायींची संख्या किती आहे, अठरा. पर्याय कितवा, पहिला. गुराख्याची संख्या विचारली तर त्या चोवीस मधून अठरा काढा. नेहमी सारखं पुढचं उदाहरण तुम्हाला सोडवायचंय आणि उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.